कर.
जाधवांची लेक ती भोसलेची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेची सून होऊन आली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्या परी उजळून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्या परी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी अरेगेरे लिहिला नाही तर तो इतिहास लिहिलाय शालीनं, तलवारीच्या कलकलाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. धन्य धन्य हिंदवी स्वराज्याचा तापना जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्याचं नाव घेतले की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, अशा तलवारीच्या पाठीवर मरण तोडून धरणारा, गनिमांना शरण न जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे और हिंदूच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो बंद करून उठतो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, जन्म गमावली श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले. अशा अठरा वेलांडीच्या मर्द मावळांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा, त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तो तारा सह्याद्रीचा छावा झाला. मग माझ्या राजांचा जन्म झाला.
धन्य धन्य शिवाजी शूर. आ, ए, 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 ए. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी थोर केलं कर तर, पाजली पाणी दुष्ट मुघलात, पाजली पाणी दुष्ट मुघलात, पाजली पाणी दुष्ट मुघलात. घडविला तो राज्याचा इतिहास, कीर्तीचा टंक भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनात जी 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती, माय सरस्वती द्यावी मजवती. वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणात, वंदुनी आज तुझ्या चरणात, शाशीवर तव कवनात. ओम शाहीर गातैती आज जी जी, ओम शाहीर गातैती आज जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजा माऊली जिच्या हाती पाण्याची दोरी देशाचा उद्धार करी, ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शुभलं ज्ञानाचं ज्ञाना वृद्ध माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं राजगडाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, हा ए, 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 सह्याद्रीचे पुत्र मावळे, चरिय कोवळे रंग सावळे, व अति प्राण शुभ कातर, व अति प्राण शुभ कातर, व अति प्राण शुभ कातर, सोळा वर्षाचा ताप आतर, असा शूर छत्रपती अर्धार जी जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं दबकाच मारलेला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला मजल दर मजल करत. खान तुळजापुरात आला आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाचायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालू होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावर मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग हकेला, आई भवानी बळ दे गत्याला. जगत्र जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न ओ त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जातंय. जगदंबे त्या बाळाला यश दे. आणि मंडळी अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, तपताना दाबी मानाला, फरकटारी जतन केला, पाठीवर घाव घातला, राजांना डाव वळखला, पगरख्यानं केलं मारण्याला, फाडिले त्या चौदराला, कोथळा पार काढला, जाणून अशा समयाला, सैद बंडा त्याच वक्ताला, शिवावरती वार करण्याला, रोखंड हात उचलला, शिवबान वार झेलला, होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर. आ, ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केलं तर तर, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय. जय. महादेव. महादेव.